कर्मचाऱ्यावर कारवाई.
सडक अर्जुनी तालुक्यातील केसलवाडा येथील वन जमिनीच्या शासकीय रोपवन असलेल्या स्मशानभूमीत महसूल विभागाने पट्टे दिल्याने केसलवाडा येथील सर्व ग्रामस्थ आक्रोशित होऊन केसलवाडावरून पायी चालत सडक अर्जुनी येथील तहसील कार्यालयावर मोर्चा काढत कार्यालयासमोर मंडप टाकून दिनांक सहा सप्टेंबर रोजी आमरण उपोषण सुरू केले होते. जोपर्यंत सदर प्रकरणातील दोषींवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही अशी संतप्त भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली होती. दरम्यान शासनातर्फे तहसीलदार प्रेरणा कटरे यांनी नऊ सप्टेंबरपर्यंत कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिल्याने तुर्तास उपोषण मागे घेण्यात आले असले तरी नऊ सप्टेंबरपर्यंत वन हक्कपट्टा रद्द न झाल्यास केसलवाडा शेतकरी नऊ सप्टेंबरपासून आमरण उपोषण कोणतीही पूर्वसूचना न देता सुरू करू अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली. वन विभागाला खोटे दस्तऐवज तयार करून स्मशानभूमीची वनभूमी असलेली जागा शासनाची दिशाभूल करून मिळविल्याचे निदर्शनास आल्याने सदर अतिक्रमण पट्टा रद्द करून संबंधित प्रकरणात सहभागी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून केसलवाडा येथील शेतकऱ्यांनी केली होती. तसेच कारवाई न झाल्यास या विरोधात सडक अर्जुनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला होता, परंतु निष्ठुर प्रशासनाने कुठलीच कारवाई केली नाही. त्या कारणाने शुक्रवारपासून सडक अर्जुनी येथील तहसील कार्यालयासमोर मनोहर बहेकार, अंकुश हत्तीमारे, वामन खोटेले, पितांबर मुनीश्वर, सुरेश खोटेले, सुरेश मुनीश्वर, विजय खोटेले यांच्यासह शेतकऱ्यांनी उपोषण सुरू केले होते. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. दरम्यान तहसीलदारांनी नऊ सप्टेंबरपर्यंत कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले, त्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले.
सांगा, नाव सांग.
माझे नाव श्री अंकुश यशवंतराव हत्तीमारे, मुक्काम केसरवाडा, वय छत्तीस वर्षे.
जोरान.
जो आज आम्ही तहसील कार्यालयावर आमरण उपोषणाचा धरण धरला होता, परंतु जे मॅडम आहेत नायब तहसीलदार प्रेरणा कटरे यांनी असं लिहून दिला की तुम्ही आठ तारखेपर्यंत आ, आमरण उपोषण मागे घ्या, आम्ही नऊ तारखेला तुम्हाला बारा वाजेपर्यंत की पट्टा रद्द झाल्याच्या माहिती तुम्हाला कळवतो आणि पत्र देतो असे का म्हणाले. नाहीतर तुम्ही नऊ तारखेला दोन वाजेपासून तर बेमुदत आमरण उपोषण करा असे का त्यांनी पत्र आम्हाला दिले आहे.
पत्र दाखल. ठीक.
गावकऱ्यांना न्याय! पट्टा रद्द.